बरोबर आहे. हो.
मग ते गाववाले म्हणले आम्हाला तुम्हाला तुमच्या बाहेर निघू देणार नाही, तर असं करू तसं करू. पोलीसवाले बोलले, पोलीसवाले धनंजय मुंडे शिव्या देऊन हाकलून दिले आहे पी आयला.
या आहे समजे
परळी परळी तालुक्यात जवळपास सगळ्या सगळ्या गावात बोगस आहे.
परळी तालुक्यात ना?
हो,
परळीमध्ये समजा नव्वद टक्के तर बोगसच झालं समजा.
बोगस बोगस पूर्ण पूर्ण बोगस आहे नव्वद टक्के. आम्ही होतो बुथवर, ते गाववाल्याने सगळं आमचं बुथ ताब्यात घेतलं. आम्हाला काय मारण्याच्या धमक्या दिल्या, हे दिलं ते गेल्या.
हम्म.
गपचे बसा म्हणले, काय करा तुम्ही? हॅलो,
हा सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार, बोला सर.
कुठे आहेत सर?
बीड लावलोय आज.
बरं बरं बरं.
बोला, काय म्हणता?
काय नाही, मला व्हिडिओ टाकला हो आता गीते साहेबांनी,
हो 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 हो
बबनराव गीते.
हो हो हो.
काय नेमकं?
काय आम्ही होतो बुथवर, ते गाववाल्याने सगळं आमचं बुथ ताब्यात घेतलं. आम्हाला काय मारण्याच्या धमक्या दिल्या, हे दिलं ते गेल्या.
हम्म.
गपचे बसा म्हणले, काय करा तुम्ही गावाच्या पुढं?
कोणतं गाव?
हा,
कोणतं गाव?
हळम हळम
हळम गेवराई.
हळम नाही, परळी. हळ हळम तालुका परळी, धर्मपुरीच्या बाजूला.
अच्छा अच्छा. तर कोणी कोणी घेतलं होतं ताब्यात?
ते गावाले
म्हणजे कोणता समाज होता काही?
वंजारी समाज, वंजारी समाज टोटल. धनंजय मुंडे दोन तीन फोन आले ते.
या.
हा, दोन व्यवस्थित चालू द्या म्हणले, नाही तर मग तुमचा नंबर आहे, तुमचं तुम्ही कार्य पुढं काय तुमच्यावर कारवाई करू, असं करू तसं करू, केंद्र अध्यक्षाला म्हणत होते.
बापरे. मग आता
हा, तर शिव्या हे दिल्या त्या लेडीजला बोलले, केंद्र अध्यक्षाला शिव्या दिल्या. तुम्ही ऐकलं असेल ना, बघा ना, शिव्या दिल्या आहेत ना.
नाही, ते तर गीते साहेबाचा व्हिडिओ आहे ना आलेला.
मग त्यांनी दिलेत ना मग
तर मग ताब्यामध्ये गीते साहेबांनी घेतलं होतं का हिने गाववाल्यांनी घेतलं होतं?
गाव गाववाल्याने गाववाल्याने
म्हणजे वंजारी समाज समजा लोकांनी.
हा, वंजारी समाजाच्या लोकांनी, टोटल वंजारी समाज आहे तिथं.
किती किती मतदान झालं एकूण?
तिथं झालं मतदान सातशे अठ्ठ्याऐंशी,
सातशे अठ्ठ्याऐंशी समजा बोगस.
नऊशे तीस पैकी सातशे अठ्ठ्याऐंशी. समजा नाही म्हणता येणार, तर तीनशे साडेतीनशे बोगस झालं, बाकी सगळं पहिलं रेग्युलर चालू होतं.
हा. अच्छा अच्छा अच्छा. नंतर नंतर समजा बोगस.
अकरा बाराच्या बारा वाजेपर्यंत रेग्युलर रेग्युलर चालू होतं. त्याच्यानंतर ते गावाला ऐकच नाही गेले.
हा,
धनंजय मुंडे दोन तीन फोन आले.
म्हणजे तुमच्यावर कारवाई करू असे म्हणले होते का?
हा, केंद्र अध्यक्षाला फोन आले, ते त्याला म्हणले व्यवस्थित चालू द्या म्हणले, नाही तुम्ही कुठं कार्य काय मी बघून म्हणले, माझ्याकडे आहेत मग माझ्या ताब्यात आहेत, बघू म्हणलं काय आहे.
हा.
तर आम्ही म्हणलं आमचा काय संबंध आहे म्हणलं, तुम्ही काय जर निवडून आले म्हणजे बाप्पा निवडून आले तर आम्हाला काय संबंध आहे, आम्ही कर्मचारीच म्हणलं.
कर्मचारी बरोबर आहे. हो.
मग ते गाववाले म्हणले आम्हाला तुम्हाला तुमच्या बाहेर निघू देणार नाही, तर असं करू तसं करू. पोलीसवाले बोलले, पोलीसवाले धनंजय मुंडे शिव्या देऊन हाकलून दिले आहे पी आयला.
या.
हा,
मग लय चांगलं हो कटर तिथं.
आता का कायच बोलताय कायच बोलता येणार साहेब तिथं, काय सांगा तुम्हाला. ते लेडीज ढसा रडायला लागली पुन्हा.
हो, लेडीज बी होती ना राव तिथं बुथवर.
ते न नंतर गेल्या नंतर पुन्हा लेडीज ढसा तटा. मग आम्ही म्हणलं तुम्हीच बदल करा, पण आम्ही तर काय बसा, आम्ही तर जातो निघून, तुम्हीच करा म्हणून काय करायचं.
बापरे.
आवाजच करू द्या ना तिथं, काय सगळं वंजारी समाज एक झाला तिथं.
मला मग टोटल बोगसच झालं म्हणायचं काय समजे.
परळी परळी तालुक्यात जवळपास सगळ्या सगळ्या गावात बोगस आहे.
परळी तालुक्यात ना?
हो.
हा हा
त्याच्यामुळे बजरंग बाप्पांनी तक्रार नाही केली आयोगाकडे, इन कॅमेरा इन कॅमेरा मतदान घ्या म्हणून.
हा हा ते तर आधीच केलेली होती ना तक्रार.
हा मग ते म्हणजे हे तिथं आलते ना पप्पा दुसऱ्या बुथवर, धर्मपूरला कुठेतरी आलते वाटते.
अच्छा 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 हा हा.
तिथं पण असं चालू होतं.
बापरे.
हा त्याच्यामुळे ते तक्रार केली ती पप्पाने तिकडं आयोगाला, इन कॅमेरा मतदान घ्या म्हणून.
हा आता ते आता व्हिडिओ बघितला मी, व्हिडिओ आलेला होता गीते साहेब.
हा आहे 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 एवढे माझ्याकडे बी आहे तो.
हो हो मी तुम्हाला टाकला ते, मी बोललो यार इकडे आपले माजलगावचे कसं काय हो तिकडं पण ते.
इलेक्शनला ड्युटी आलती ना परळी परळी तालुक्यात.
हा मग तर काय बघायचं काम नाही संपूर्ण आता परळीमध्ये समजा नव्वद टक्के तर बोगसच झालं समजा.
आता बोगस बोगस पूर्ण पूर्ण बोगस आहे नव्वद टक्के.
बापरे.
आता सगळे माणसं एवढे कदरलेत, जेवढे ड्युटीला होते परळीला ते म्हणले आता दुसरं विधानसभेला तिकडे परळी ड्युटी आली, डायरेक्ट कलेक्टर कलेक्टरच्या ऑफिसमोर उपोषणाला बसायचं, ड्युटी जायचंच नाही तिकडे.
हो. नाही काय करता ना.
आता ते मार मारायला भेट नव्हते ते डायरेक्ट.
बापरे. वंजारी समाज.
हा काय करा तू वंजारी समाज पूर्ण.
आणि तुमची काय म्हणून ड्युटी होती तिथं?
मतदान मतदान अधिकारी दोन.
बाबा मग तर तुम्ही वरचे अधिकारी होते समजा तिथं.
नाही नाही केंद्राध्यक्ष मेन असतो, त्याच्यानंतर मतदान अधिकारी मतदान अधिकारी एक, त्याच्यानंतर सहाय्यक असतो, त्याच्यानंतर मग दोन आणि तीन त्यांच्या हाताखालचे असतात.
केंद्र अध्यक्ष कोण? हो. हा काय बाबा.
आता काही विलाज नाही, काय करत आता मरण्यापेक्षा मग काय करत करा भाऊ, आम्ही गपचूप बसतो. आम्हाला उद्या काय मिळेल कोणी, तर आम्हाला जे मला धमकी दिली आम्हाला रूमच्या बाहेर निघू दिलं, काय करत आम्ही तरी.
बापरे. तुम्ही कंप्लेंट केली नाही अशी की असं असं केलं तर काही वगैरे काही?
आता कंप्लेंट केलं धनंजय मुंडे दोनदा तीनदा फोन आले, काय कंप्लेंट करा केंद्र ते ऐका ना ऐका ना केंद्र अध्यक्षाला मी म्हणलो, केंद्र अध्यक्ष मी होता तो, त्यांनी काही ऑब्जेक्शन घेतलं, काही बोलायला नाही काय, त्याला म्हणलं आपण साईड करू, की असं नका करू म्हणलं, आपण गुंतून म्हणलं ते हो हो म्हणलं.
हम्म, बरं आता अरे अरे. हम्म. आता सर कसं होणार माहिती का, गीते साहेबाचा व्हिडिओ व्हायरल व्हायला आता माझ्याकडे पाठविला त्याने, आता मी नाही व्हायरल केलं की ते काय म्हणते की यार हे ह्यांचा काहीतरी आहे घोटाळा, बरोबर ना?
हम्म हो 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 नाही करा बिंदास करा, बिंदास करा, काय अडचण नाही, आपलं काय रोल नाही, बिंदास करा, काय अडचण नाही, काय
हा नाही नाही सर मी काय आपलं कसं चालतंय थोडं त्याच्यामुळे तुम्हाला विचारलं मी.
नाही नाही काय अडचण नाही, आपला काय रोल नाही, काय नाही. आता जसंही नाही का
हो नाही नाही बाय चान्स तुम्हाला विचारलं समजा हे व्हिडिओ तर व्हायरल होणारच.
हो होणार शंभर टक्के झालं जवळपासून.
हा तर तुम्हाला असं विचारलंच त्यांनी तर मग तुम्ही काय बोलता समोर?
हेच तुम्हाला जे सांगितलं ते सांगणार. आम्हाला जे मारणार धमक्या दिल्या हे गेल्या, पुन्हा ते धनंजय मुंडे दोन तीन फोन आले आम्हाला, घेणे बिना आम्ही काय करतो, आम्हाला रूमच्या बाहेर निघू देत नव्हते म्हणून आम्हाला.
हा.
आम्हाला साहेब तुम्हाला सांगतो का, लगीला पण उठू दिलं नाही तीन वाजेपर्यंत, सहा ते तीन लगीला पण उठू दिलं नाही.
आणि हा हा मला लयच खतरनाक झालं ना मग ते खेळ.
एवढं भयानक झालं, काय सांगा तुम्हाला.
आणि बाय चान्स समजा समजा चौकशी लागली बी एकदा तर ते म्हणले तुम्हाला की तुम्ही कंप्लेंट का म्हणून केली नाही त्या संदर्भात, तुम्ही काय म्हणता मग?
हां हां आता पी आयला शिवाय देऊन हाकलून दिलं, आमचं काय चालणार तिथं कंप्लीट करायला.
बापरे.
आता पी I मोठे का आम्ही मोठे? पी I मोठा ना आमच्या तरी.
हो ना हो ना किती केलं तरी ते मोठेच ना.
आता त्याला शिव्या दिल्या तर त्याला डायरेक्ट धनंजय मुंडे बापाचं पुस्तक म्हणले नीट तुला म्हणलं बघतोय कसं.
अरे बापरे.
तसं म्हणलं तर आम्ही काय म्हणणार? बरं कंप्लेंट करणार कोण असो, केंद्र अध्यक्ष मेन असतो, त्यांनी कंप्लेंट करायला पाहिजे ना.
हो, केंद्र अध्यक्ष मेन असते, बरोबर.
आता तेच काय करीत नाही आणि आम्ही तरी काय करणार? त्याला सांगितलं आम्ही करू करू नाही म्हणलं, मला काय घेणं नाही काय नाही, झालं ते वजन काय घेणं देणं नाही, बघू काय पुढच्या काय होतं.
बा हो ना हो ना.
म्हणलं मग घाला तुम्ही तुमच्या, आम्हाला काय करायचं?
हो ना.
आम्हाला आम्ही तुमच्या डोकं केंद्राचं ढकलून देणार. आणि मेन ते आहे बॉस असतो ते चालू ह्याचा अध्यक्ष बुथचा.
हम्म. मग हे अशी चिटिंग लई केली, मग चिटिंग केल्यावर मग काय ते कमळच येत आहे मग काय.
हो, परळी तालुक्यात मी सांगतो पूर्ण कमळच आहे.
हा मग काय असं असले.
परळी तालुका वगळता, परळी, आष्टी, पाटोदा हे तीन तालुके वगळता बाकी सगळे तुतरी आहे, बाकी तिकडे फक्त कमळ आहे फुल.
हा. हा, ते इकडे तिकडे कव्हर केलं वाटतं सर ते.
डायरेक्ट जातीवाद केला होता त्यांनी, लई जातीवाद केला माहिती आहे का? आवाजच करू देणार ते. पुन्हा मग मतदान संपल्यानंतर पेटे निघाय टायमाला मग बस येऊस तर मग पुन्हा काय म्हणले साहेब, म्हणलं आतापर्यंत घडलं नव्हतं कधी, पण ते जरांगे पाटलांनी काय केलं, जातीवाद केलं, उभी आरक्षण मागायला म्हणून आम्ही आता तेवढं जातीवाद केला म्हणले.
हा.
आम्हाला सगळं सांगितलं, आम्ही सभा घेतली म्हणले सगळे साहेबांनी ह्यांनी सगळ्यांनी आम्हाला आधी सांगितलं होतं असं करा म्हणून.
नाही नाही आता
आम्हाला तुम्ही करा म्हणलं मान्य, पण आमच्या जीवावर पोटावर नका म्हणलं, पाठीवर मारा, आमच्या पोटावर कशाला मारता म्हणलं, आम्ही शासकीय नोकरीत म्हणलं.
हो. आम्ही आम्ही काय बाबा, आम्ही कर्मचारी माणसं आहेत, पण तुम्ही हो ना, तुम्ही काय करा, समध्यांनी एकजूट होऊन समजे एकजूट होऊन टाकायचं होतं म्हणा मतदान, तुम्ही तुमचं कसं हे पण ते असं करा नाही पाहिजे होतं ना बुथवर ताबा.
हो हो. हो. ऐकतच होते. आता आता ह्यांनी बुधवारचा वेळ घेत बघून किती आले तेवढ्यात, त्यांनी बघितलं आता मतदान करायला तुम्ही आलात समजा, आणि तुमच्या घरचे आले आणि त्यांनी फक्त शाही बोटाला लावली निघून गेले, मतदान दुसऱ्यानेच केलं तिकडं.
हो हो. हम्म.
आणि ते बघितलं बबन किती, मग ते लगेच चिडायला मला मला म्हणलं असं म्हणलं, मला काय माहिती ते केंद्राचे बदली त्यांना बघा म्हणलं बोला तुम्ही.
बापरे. हा.
मग माझ्याकडून केंद्राचे बोललेले ते एवढे मध्ये बघितलं का आधी मला म्हणले त्या लेडीजला बोलले, लेडीजला बोलले, नंतर मला बोलले.
बरोबर, तुम्ही तुमची माणसं आहेत. हा हा. हा.
मग मी त्यांना पेन म्हणा होते केंद्राचे तर त्यांना बोला तुम्ही काय तर.
बरोबर हो.
मग त्यांना बोलले, त्यांना शिवाय दिलं, हे केलं ते केलं.
हा.
त्यांचं काय चुकलं नाही, त्यांचं बरोबर, पण गीते साहेबाचं कशामुळे माहिती आहे का, आता मतदान लेडीजचं मतदान जेंट्स करतो इथं बसलेला, लेडीजचा इकडून इकडं, मग त्यांनी त्याला मतदान कोणी केलं सांगा म्हणून, त्यांचं काय चुकलं?
हा. हो. नाही ना, बरोबर आहे.
हम्म?
कारण आता विचार करा, फक्त साई लावून मतदान दुसरंच कर.